अं, मुंडे सर मला तिथे औरंगाबाद म्हणजे आत्ताचं संभाजीनगर आहे ना, तिथे देवानंद पवार नावाचा एक पोरगा भेटला. एक असा मळका कागद घेऊन आला तो. मी त्याला विचारलं काय करायलास? म्हणले दादा एम ए करायलो. म्हटलं कुठं करायलास? म्हणजे विद्यापीठात करायलो दादा. है ना. म्हटलं अजून काय करायलास? म्हणले दादा अं, सकाळच्याला एम ए करायलो आणि रातच्याला बारमध्ये काम करायलो. म्हटलं मग बारमध्ये खूप शिव्या खात असशील ना आई माईच्या? म्हणले हा दादा, रातच्याला बारमध्ये आईच्या शिव्या खातो, सकाळच्याला ओव्या लिहितो. त्या बात. त्या देवानंद पवारांनी इतकी सुंदर कविता दिली. मी कागद उघडताच माझ्या लक्षात आलं की काय लेकरं लिहितात, आणि ज्याच्या पोटाला चिमटे आहेत ना ती लेकरच लिहू शकतात असं. ज्याचं भरलं पोट आहे ना तो नाही लिहू शकत असं. मया मायाचं चित्रांग मले भारत वाटते. ज्या सेवेमध्ये दोघं भाऊ होते, प्रकाश भाऊ होते, निलेश भाऊ आता ती सेवा देत आहेत लोकांना, त्या सेवेतली माणसं काय ना, त्या ते, ते कसा विचार करतात. मया मायाचं चित्रांग मले भारत वाटते, मया मायाचं चित्रांग मले भारत वाटते. तिचा उडता पदर मले तिरंगा भासते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. मया मायाचं चित्रांग मले भारत वाटते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. तिचे फाटकीच चोळी, तिचं फाटक लुगड, त्या फाटक्या लुगड्याले किती ते तीस ठिकाण, समजा भारतामधले ते परांत वाटते. तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. ती करत ढोर काम, तिचा गळतोय घाम, तिच्या घामाच्या धारेत गंगा यमुना भेटते. तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. तिच्या कपायाच कुकू अशोक चक्र वाटते, तिच्या कपायाच कुकू अशोक चक्र वाटते. तिचा चेहरा पाहून भारत गरीब वाटते, भारत गरीब वाटते. आपण सगळे भारतातले आहोत. कुलाब्याच्या तिकडे इंडिया सुरू होतो. त्यांचं जगणं वेगळं आहे, आपलं जगणं वेगळं आहे. त्यांच्या सगळ्या ठिकाणी कॉम्पिटिशन चालली आहे, आपली स्पर्धा चालली आहे.